मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण राज्यसेवा आणि कंबाईन दोन्ही परीक्षांची पी वाय क्यू सिरीज या ठिकाणी बघतोय. सुपडा साफ सिरीज म्हणून आपण ती या ठिकाणी ओळखतो आहे. दहा नंबरचं सेशन तुमच्या समोर आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये या नवीन कोर्सेसला प्रवेश चालू आहे. राज्यघटना आणि यामधलं सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य यावर कसे प्रश्न आले राज्यसेवेमध्ये, कंबाईनमध्ये, ते आपल्याला बघायचे. या ठिकाणी सुरुवात करतो आहे. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट आहे जे राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? बघा, कोणतं उद्दिष्ट आहे जे राज्यांच्या मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट नाही असं म्हटलंय बघा. गोहत्या थांबविणे, कुटीर उद्योगाची स्थापना करणे, आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिंगत करणे, देहांताची शिक्षा रद्द करणे. आता मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागामध्ये, कोणत्या कलमांमध्ये आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर ते महत्वाचं आहे. ते खूप वेळा विचारलं गेलं. काय नाहीये, गोहत्या आहे, कुटीर उद्योग आहे, आंतरराष्ट्रीय शांतता आहे, देहांताची शिक्षा रद्द करणे आहे, हे नाही. पाहिल्याबरोबर तुम्हाला कळायला पाहिजे की यस, इथे चार नंबरमध्ये घोळ आहे, घपला आहे. ओके, कलम छत्तीस ते जवळपास कलम एक्कावन्न मधले जे हे आहे ना ते मार्गदर्शक तत्वे. भाग चार आपण त्याला म्हणतोय. भाग चार अ काय आहे तुम्हाला माहिती आहे. पुढे जातो. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? सांगितलं मी, उत्तर दिलं आता. कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे काय मित्रांनो? चौथा भाग जो आहे ना, मी आता तुम्हाला जे सांगितलं ना चौथा भाग, त्याच्यामध्ये हे directive principle of state policy आहेत. राज्य नीतीची मार्गदर्शक तत्वे या संदर्भात कोणती गुणवैशिष्ट्य गैर लागू ठरतात असं म्हटलेलं आहे. बघा, गुणवैशिष्ट्ये आहेत जी गैर लागू ठरत आहेत, मूलभूत अधिकारांशी अनुरूप आहेत, न्यायालयीन निर्णयाला योग्य आहे, परिवर्तनीय आहे, कल्याणप्रद आहे. हा प्रश्न भारी आहे, म्हणजे हा समजून घेण्यासारखा आहे. म्हणजे जे नवीन मित्र अभ्यास करतात की मार्गदर्शक तत्वाचे तुम्हाला वैशिष्ट्य विचारले, नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल ते विचारलं तर इथे या प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकलं नाही पाहिजे. बघा, पहिलं म्हणजे मूलभूत अधिकारांशी अनुरूप आहे, फंडामेंटल राईट्स ज्याला म्हणतोय त्याच्याशी त्याला सपोर्ट करणारे आहे. न्यायालय निर्णय योग्य आहे का? इथे घोळ आहे की तुम्ही न्यायालयात जाऊन दाद मागू शकतात का? नाही, तिथे नाही मागतायत तुम्हाला. तुम्ही मूलभूत हक्काच्या बाबतीत म्हणू शकता माझ्या मूलभूत हक्कावर गदा आणली, न्यायालयाने आदेश द्यावे, कलम दोनशे सव्वीस, कलम बत्तीस, इथे नाही म्हणतायत. परिवर्तनीय आहे, यस. कल्याण कल्याणकारी राज्याची स्थापना करणं यासाठी राज्यांना दिलेली मार्गदर्शक तत्व आहे ती, दिशादर्शक तत्व आहे ती, लक्षात ठेवा. आता योग्य जोड्या जुळवा म्हटलंय तुम्हाला. प्रश्न भारी आहे, चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, चार नंबरचा प्रश्न आहे. थोडेसे ऑप्शन तुम्हाला दिसतील, ऑप्शन दिसणारच नाहीये. चला आपण डायरेक्ट याच्यावर मी डायरेक्ट तुम्हाला थोड्या जुळवूनच देतो. तुम्हाला काय वाटतं आधी मला ते सांगा. मार्गदर्शक तत्वांचे प्रकार आहे राजकीय, सामाजिक, आर्थिक, आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्वे. आणि मग कोणते? मग रोजगाराची उपलब्धता कशामध्ये येतं, शांततापूर्ण सह अस्तित्व कशामध्ये येतं, ग्रामपंचायतीचं संघटन कशामध्ये येतं, चौदा वर्षाखालील बालकांना सक्तीचे आणि मोफत शिक्षण कशामध्ये येतं. प्रश्न भारी आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा आता ग्रामपंचायत म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? ग्रामपंचायतीचं संघटन म्हटलं की तुम्हाला राजकीय तत्व आठवतात. ग्रामपंचायत कलम चाळीस मध्ये आहे दिलेलं राजकीय तत्व आहे, बरोबर आहे. तुम्हाला सामाजिक म्हटल्यावर काय आठवतंय? बघा इथे आणखी एक आहे, आंतरराष्ट्रीय म्हटल्याबरोबर तुम्हाला ती कलम एक्कावन्न आठवलं पाहिजे, शांततापूर्ण सह अस्तित्व. बघा आंतरराष्ट्रीयचं. आर्थिक म्हटलं की आम्हाला सगळ्यांच्या डोक्यात येतं रोजगाराचा आणि अर्थाचा संबंध, पैशाचा संबंध आहे. सामाजिक म्हणलं की शिक्षण हे सामाजिक तत्व आहे. या ठिकाणी या पद्धतीने या जोड्या जुळवायच्या आहे, मग तुमचं उत्तर बरोबर येत आहे, मग उत्तर बरोबर येत आहे. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. Rohidas Chondhe Patil G S T inspector हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आता योग्य कथन ओळखा. बघा पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कथन सांगितले, शेवटी तुम्हाला चुकीचं असं कथन दिलंय. बघूया, जो कटतोय तो बोलतो. कलम सत्तेचाळीस, सर्व बालकांना वयाच्या चौदा वर्ष पर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण असावं. शहाऐंशी बी घटनादुरुस्ती सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी शिक्षण हे मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट करण्यात आले. काय अ आणि ब तुम्हाला विचारलंय. अ बरोबर, ब चुकीचं, अ चुकीचं, ब बरोबर, दोन्ही कथन बरोबर. काय वाटतंय तुम्हाला? कलम सत्तेचाळीस काय म्हणतंय? सर्व बालकांना चौदा वर्षापर्यंत मोफत सक्तीचं शिक्षण असावं. बघा, येस, बरोबर आहे, बरोबर आहे. पहिलं शहाऐंशीवी घटनादुरुस्ती आहे, सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी शिक्षण हे मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट केलेलं असावं. इथे तुमच्या समोर आहे दोन्ही कथन बरोबर. बघा पाचचं उत्तर तीन असलं पाहिजे. पुढे मी जातो आहे. कोणती मार्गदर्शक तत्वे आहेत जी मूळच्या राज्यघटनेमध्ये समाविष्ट नव्हती परंतु ज्यांचा समावेश नंतर बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीद्वारे करण्यात आला? बघा प्रश्न भारी आहे सहा नंबरचा. कामगारांना काम, निर्वाह वेतन, चांगले जीवनमान, पर्याप्त सामाजिक व सांस्कृतिक संधी, कामगारांना व्यवस्थापनामध्ये सहभाग मिळवता यावा यासाठी पावले उचलणे, त्याच्यानंतर सर्वांना समान न्यायाची हमी आणि गरिबांना मोफत कायदेविषयक सहाय्य देणे, पर्यावरणाचं संरक्षण व संवर्धन करण्यासाठी आणि वने व वन्यजीव यांचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे. तुमच्या समोर ऑप्शन आहेत. सहा नंबरचा प्रश्न आहे.
काय ऍड केलं गेलं बघा, बेचाळीसावी घटना दुरुस्ती जिथे काय ऍडिशन होतंय असं तुम्हाला विचार. प्रश्न भारी. पहिलं, कामगारांना काम, निर्वाह वेतन, चांगलं जीवनमान, सामाजिक सांस्कृतिक संधी हे नाही, हे आधीच आहे. बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती जी आहे व्यवस्थापनामध्ये सहभाग मिळावा, हा याचं कलम तुम्ही तुम्हाला विचारलं जाईल, तुम्ही कलम सांगा कोणत्या कलमाच्या उपकलमामध्ये हे सहभागी केलं गेलं. समान न्यायाची हमी आलं, गरिबांना मोफत कायदेविषयक सहाय्य आलं, हे ऍड केलं. नंतर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं तेही ऍड केलं. वने वन्यजीवाचं रक्षण हे ऍड केलं. बकड या ठिकाणी बरोबर आहे, जे बेचाळीसावी घटना घटना ऍड करते. बघा महत्वाचं कामाचं इंटरेस्टिंग आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही जर म्हणले राज्यघटना अस्तित्वात आली तेव्हा मार्गदर्शक तत्व होती का नाही, हे मूलभूत कर्तव्य होती का नाही, हे आली मार्गदर्शक सॉरी मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी ही काही नव्याने ऍड झाली, इतर होती मार्गदर्शक तत्वे, पण मूलभूत कर्तव्य ही बेचाळीस ती दहा कर्तव्य नंतर आली. हे मार्गदर्शक तत्वे आहे याच्यामधले ऍड झाले तीन नंतरचे, ते लक्षात ठेवायचे. कलम चाळीस काय मी आता बोलता बोलता बोलून गेलोय, मला वाटतं कुणाचं चुकणार नाहीये. कलम चाळीस कशा संबंधी आहे? समान नागरिक कायदा, पंचायत राज, समान काम समान वेतन, महिला सबलीकरण. कलम चाळीस ज्याच्या आधारे आपण ग्रामपंचायती स्थापन करतोय ते आहे पंचायत राज. मित्रांनो abhyas katta नावाचा ऍप्लिकेशन आहे, हा लोगो तुम्ही बघताय बघा, abhyas katta ऍपचा हा लोगो या ठिकाणी तुम्ही बघताय. इथे तुम्हाला कंबाईनची ग्रुप बी आणि ग्रुप सी ची बॅच आहे दोन हजार चोवीस साठीची. तुम्हाला एमपीएससी राज्यसेवेची या ठिकाणी फाउंडेशन कोर्स या ठिकाणी आपण आणलेला आहे दोन हजार चोवीस साठीचा, आणि दोघांची स्वतंत्रपणे आपण तयारी करून घेतो आहे abhyas katta ऍपवर. हॅपी न्यू इयर ऑफरचं मला वाटतं आज उद्या शेवटचा दिवस असणार आहे, त्यात तुम्ही जॉईन होऊ शकता. मार्गदर्शक तत्वे आणि त्याचे कलम मला वाटतं इथे हे पाठच करून ठेवायचे, पाठच पाहिजे मला, तर त्याशिवाय पर्याय नाही. इथे इथे पर्याय नाहीये, तुम्हाला स्कोअर पाहिजे असेल तर पर्याय नाही. आठ नंबरचा प्रश्न बघा, गो हत्या प्रतिबंध, समान नागरिक कायदा, राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण, ग्रामपंचायतीची स्थापना, दोनचा याच्या आधीच उल्लेख झाला. ग्रामपंचायत चाळीस तुम्हाला पाठ होऊन गेलंय. हा, समान नागरिक कायदा कोणाला माहित नाही असं कोणी आहे का? ओके. गो हत्या आणि राष्ट्रीय स्मारक दोन गोष्टी राहिल्या आहे. गो हत्या अठ्ठेचाळीस मध्ये आहे आणि राष्ट्रीय स्मारक एकोणपन्नास मध्ये आहे. याच्यानंतर तुमचं हे सुद्धा पाठ होणार आहे, हे सुद्धा तुमचं पाठ होणार आहे, लक्षात ठेवायचे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मार्गदर्शक तत्व आहे कोणत्या कलमाने दारूबंदीचे निर्देश, दारूबंदीचं कलम कोणतं? मार्गदर्शक तत्व, दारूबंदीचं कलम, कलम एक्केचाळीस, चौवेचाळीस, सत्तेचाळीस, एक्कावन्न, नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
मित्रांनो, जी कलम सत्तेचाळीस आहे ना, हे दारूबंदी संदर्भातलं आहे, लक्षात ठेवा. कलम सत्तेचाळीस दारूबंदी संदर्भातील आंतरराष्ट्रीय राज्यघटना आहे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता काय कशामध्ये येतं असं तुम्हाला विचारलं. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता, उद्देशिका, मार्गदर्शक तत्वे, कर्तव्य, नववी सूची. प्रश्न भारी आहे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय मित्रांनो, काय आहे तुम्हाला सांगितलं मी, कलम एक्कावन्न मध्ये आहे हे, कलम एक्कावन्न मध्ये आहे, मार्गदर्शक तत्वांमध्ये आहे की आम्हाला भांडणं नाही करत बसायचे, कोणत्या देशासोबत उठले सुटले आणि त्यांच्यासोबत काढे हे करा, तिथे जाऊन त्यांच्यासोबत काहीतरी संबंध खराब करा, ते आपलं तत्व नाही. आपल्याला गोडीत घ्यायचंय, आपला प्रेमात घ्यायचंय. मार्गदर्शक तत्व आहे, याच्या संदर्भात योग्य विधानं तुम्हाला विचारलेली आहे. सामाजिक व आर्थिक लोकशाही प्रस्थापित करणे, त्याच्यानंतर या भागामधले समाविष्ट तत्व ही न्याय प्रविष्ट नाहीत असं तुम्हाला म्हटलेलं आहे. बघा, मार्गदर्शक तत्वासंदर्भात योग्य विधान. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही मार्गदर्शक तत्वांमध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आणायची का, तर यस आणायची. आता तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत, न्यायालयात दाद मागता येत नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, दोन्हीही विधानं बरोबर आहे. अ आणि ब दोन्हीही विधानं बरोबर आहे. उत्तर तुमचं तीन नंबरचं आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम एकोणचाळीस आहे, कोणत्या तरतुदींचा समावेश नाही. मला वाटतं कलम एकोणचाळीस लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. काय कलम एकोणचाळीस जे आहे ना हे व्यवस्थित, कारण हे महत्वाचं कलम आहे. कलम एकोणचाळीस वर याच्या आधी सुद्धा प्रश्न आलेले आहेत. कलम एकोणचाळीस वर याच्या आधी सुद्धा प्रश्न आलेले आहेत. बघा, ग्रामपंचायतीचं संघटन तुम्हाला पाहिल्याबरोबर तुमचं कळतं तुम्हाला की एकोणचाळीस मध्ये हे आहे की नाहीये, कारण याच्यातच याच लेक्चरमध्ये चर्चा केली. अभ्यासाचा कसा फायदा होतो तुम्हाला आता इथेच कळतंय. लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था आणायची आहे, ही समाज व्यवस्था लोककल्याणकारी याच्यात म्हटलंय का? येस म्हटलंय. उपजीविकेचे पुरेसे साधन मिळवण्यासाठीचे हक्क स्त्री व पुरुष नागरिकांना सारखाच असावा असं म्हटलेलं आहे. येस, हेही बरोबर आहे. उपजीविका, लोककल्याणासाठी समाज व्यवस्था दोन्ही बरोबर आहे. ग्रामपंचायती नाही, ग्रामपंचायती नाही. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. हा, पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन. इथे थांबा, उपजीविकेचे पुरेसे साधन कलम एकोणचाळीस मध्ये नाहीये. <laughs> कलम एकोणचाळीस मध्ये नाहीये.
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर मला द्यायचं आहे. पटपट पटपट. तुम्हाला इथे एक घोळ झालाय. तुम्हाला विचारताना काय विचारलं बघा, काय समाविष्ट नाही असं विचारलंय. इथे जर तुम्ही घोळ केला तर तुमचा कार्यक्रम चुकणार. काय समाविष्ट नाहीये बघा. पहिलं जे आहे एकोणचाळीस, कलम एकोणचाळीस बद्दल बोलतोय मी, समान कामाबद्दल समान वेतन हे याच्यात आहे. बघा हे आपलं वरचा पहिला मुद्दा जो आहे जो डिस्कस करायचा राहिला हे आहे. ग्रामपंचायती नाहीये. लोककल्याणकारीसाठी कलम सदोतीस आहे, कलम सदोतीस आणि कलम छत्तीस मध्ये त्याचा उल्लेख आहे. इथे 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 सुद्धा हेही नाही. उपजीविकेचं साधन याच्यात आहे, लक्षात ठेवा. स्त्री पुरुष समानता याच्यामध्ये आहे. कामाबद्दल समान वेतन आहे, उपजीविका दोघांमधला थोडासा अर्थ एकच दिसतोय बघा, स्त्री पुरुष समानता दोन्हीकडे. म्हणजे इथे ब आणि क नाहीये पण अ आणि ड आहे. कलम एकोणचाळीस आहे, पाठ करून ठेवायचे. कलम एकोणचाळीस मध्ये आणखी काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये, मग त्याचं अ ब क ड असं केलेलं आहे त्यांनी, तेही तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मग राज्यसेवा पूर्वला कसा प्रश्न आलाय? भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस आहे, त्यामधल्या सूचनापत्राचा समावेश एकोणीसशे पन्नासच्या भारतीय संविधानामध्ये कसा केला आहे? मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य, केंद्र सूची. बघा एकोणीसशे पस्तीसचे जे सूचनापत्र होते त्यांना आम्ही आता काय म्हणतो असा प्रश्न आहे हा. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्या सूचनापत्रांना आम्ही काय म्हणतोय असा हा प्रश्न आहे. उत्तर मला द्यायचंय मित्रांनो, त्यांनाच आम्ही ही मार्गदर्शक तत्व म्हणतो. जी पस्तीसच्या कायद्यामध्ये त्यांना सूचनापत्र म्हटलं गेलं, लक्षात ठेवा. पुढे जातोय. भारतीय राज्यघटना आहे, कुठल्या आर्टिकलनुसार राज्य सरकारांनी वन्य जमातींकडून आणि लोकांकडे हस्तांतरित जमिनी हस्तांतरित करण्याला प्रतिबंध करण्याचं धोरण स्वीकारलं, ती कलम कोणतं आहे? पण त्या कलमामुळे त्या ठिकाणच्या त्या जमाती ज्या आहेत, आदिवासी जमाती, त्यांच्या जमिनी संरक्षित राहिल्या. कलम छत्तीस, सेहेचाळीस, एकोणचाळीस अप्रत्यक्ष आहे त्या कलमाचा. कलम सेहेचाळीस मध्ये ते दिलेलं आहे की जे काही दुर्बल आहेत सामाजिक, आर्थिक वगैरे, त्यांच्या हक्कांचंही संरक्षण तुम्हाला करायचं आहे, हे राज्याचं कर्तव्य आहे. कलम सेहेचाळीस हा प्रश्न फसवणार आहे, तो राज्यसेवेचा प्रश्न आहे. कोणते मार्गदर्शक तत्व हे समाजवादी तत्व नाही असं तुम्हाला म्हटलंय बघा. समाजवादी तत्व कोणतं नाही आहे? समान कामाबद्दल समान वेतन, समान न्याय व मोफत कायदेविषयक सहाय्य, समान नागरिक कायदा, संपत्ती उत्पादन साधनांचे केंद्रीकरण रोखणं. तीन तत्व तर समाजवादी आहेत. तीन तत्व आहेत जी समाजवादी आहेत. तीन नंबरचा प्रश्न आहे.
पहिलं, समान कामासाठी समान वेतन समाजवादी आहे. हे समान न्याय आणि मोफत कायदेविषयक सहाय्य समाजवादी आहे. त्याच्यानंतर संपत्ती आणि उत्पादन साधनांचं केंद्रीकरण समाजवादी आहे. समान नागरिक कायदा याच्यामध्ये येत नाही, हे समाजवादी नाही म्हणता येत. हा, संपत्ती आणि उत्पादन साधनांचं केंद्रीकरण समाजवादीमध्ये येतंय. समान न्याय आणि मोफत कायदेविषयक सहाय्य समाजवादीमध्ये येतंय. समान कामासाठी समान वेतन समाजवादी तत्वामध्ये येत आहे. लक्षात ठेवायचंय. पुढे आपण जातोय. कोणती मार्गदर्शक तत्व आहे ती मूळ राज्यघटनेचा भाग नव्हती, परंतु त्यांचा समावेश नंतर घटनादुरुस्तीद्वारे झाला. चार नंबरचा प्रश्न आहे, नंतर समाविष्ट झालेली. बघा प्रश्न भारी आहे. नंतर समाविष्ट झाली कोणती? राज्यघटनेचा भाग आधी नव्हती पण नंतर आली. प्रश्न आणि अशा पद्धतीचे प्रश्न जास्त आले. पहिलं पर्यावरणाचं हे पहा, उत्पन्नातील विषमता कमी करणे, हे आधी होतं की नंतर ऍड झालं? मार्गदर्शक तत्वाबद्दल बोलतोय. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन हा रिपीट झाला प्रश्न आणखी. समान कामासाठी समान वेतन, समान न्यायाची शाश्वती, गरिबांना मोफत कायदेविषयक सहाय्य, सर्व नागरिकांना उपजीविकेची पुरेशी साधनं सुरक्षित करणे. बघा, हे समाजातली विषमता कमी करणं हे नव्याने आलं. पर्यावरण संरक्षणाचं तत्व नव्याने नवीन नंतर ऍड झालं. समान कामाचं आधीच तत्व आहे, लक्षात ठेवा. समान न्यायासाठी हे कायदेविषयक सहाय्य हे नंतर आलं. उपजीविकेची साधनं हे आधीच आहे, म्हणजे नंतर आली हे विषमता कमी करणं, पर्यावरण रक्षण आणि कायदेविषयक सहाय्य हे तीन तत्व जे आहेत. उत्तर तुमचं बकड हे आलं पाहिजे, ते दिलंय आयोगाने, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल झालं मार्गदर्शक तत्व, मूलभूत कर्तव्यावर काय आले? मूलभूत कर्तव्यावर कोणते प्रश्न आले? मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला. घटना दुरुस्ती कोणती? पंचेचाळीस, सेहेचाळीस, बेचाळीस, फोर्टी फोर. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य बेचाळीसावी घटना दुरुस्ती. भारतीय संविधान आहे, दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश आहे. कधी केला ती घटना दुरुस्ती, कधीची मग ती बेचाळीसावी? तो प्रश्न आहे ना. एकोणीसशे एकोणसत्तर, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, दहा मूलभूत कर्तव्य कधी आणली? एकोणीसशे शहात्तर मध्ये आणली. कोणतं कलम आहे जे एक्कावन्न अ, त्याच्यामध्ये काय दिलंय? भाग चार अ मध्ये काय दिलंय? झालं आपलं, झालं, सोपं आहे. मूलभूत कर्तव्यांचं हे कलम आहे. समिती कोणती होती मला सांगा, ती येईल कदाचित पुढे. कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार या ठिकाणी हे सगळं केलं गेलं होतं? जोड्या लावा म्हटलंय, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे, भाग आहे. मला वाटतं पाठ पाहिजे. काय मूलभूत हक्क कोणत्या याच्यात आहे, तत्व कशात आहे?
ओके, नागरिकत्व कशात आहे? संघराज्य आणि त्याचं राज्यक्षेत्र हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. संघराज्य आणि राज्यक्षेत्र भाग एक मध्ये आहे, नागरिकत्व भाग दोन मध्ये आहे. मग नागरिकत्व भाग दोन मध्ये आहे, मूलभूत अधिकाराचा भाग तीन आहे, मार्गदर्शक तत्वांचा भाग चार आहे. लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता आहात, एमपीएससीची असेल, कंबाईनची असेल, तुम्हाला काही बेसिक नोट्स पाहिजे असतील, समजा इंग्लिशच्या नोट्स तुम्हाला पाहिजे आहेत, त्याच्या टॉपिक वाईज टेस्ट पाहिजे आहेत, मराठीच्या टेस्ट सिरीज, मराठीच्या नोट्स तुम्हाला पाहिजे आहेत, जीकेच्या विविध विषयांच्या नोट्स पाहिजे आहेत, गणित बुद्धिमत्तेच्या टेस्ट सिरीज पाहिजे आहेत, करंटचं मटेरियल पाहिजे आहे, तुम्हाला या नंबरला भेटणार आहे. फोनपे, गुगल पे, पेटीएम, दोनशे नव्याण्णव रुपये इथे पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा, तुम्हाला सगळं स्टडी मटेरियल भेटून जाईल. सगळ्या परीक्षांसाठी ते सरळ सेवा एमपीएससी सगळ्यांचं बेसिक त्या ठिकाणचं ते मटेरियल आहे. Abhyas katta ॲपवर तुम्हाला एमपीएससी स्पेशल कोर्सेस आहे, सध्या ऑफर चालू आहे, त्या ऑफरमध्ये जाऊन तुम्हाला घेता येणार आहे. सुवर्णसिंह समितीची शिफारस आहे, याच्यानुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश संविधानात करण्यात आला. काय? सुवर्णसिंह समिती. पहिलं विधान या ठिकाणी दिलंय की सुवर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले, पहिलं. दुसरं, मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. तिसरं, केशवानंद भारती केस मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. बघा, तीन विधान आहे, बरोबर कोणते तुम्हाला विचारले? अ ब, ब क, अ क, फक्त क. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. मला उत्तर पाहिजे, पटपट पटपट उत्तर द्यायचे आहेत, उत्तर देता आली पाहिजेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी सुवर्णसिंह समिती आहे, मी तुम्हाला आत्ताच विचारलं होतं, यस बरोबर आहे. ही फक्त भारतीयांना लागू का? यस, बाहेरच्या लोकांना नाही सांगू शकत तुम्ही, दोन्ही बरोबर आहे. आणि केशवानंद भारती केस काही संबंध नाही, ते मूलभूत स्ट्रक्चर वेगळं आहे, ते मूलभूत संरचना वेगळं आहे, ते ते संरचना वेगळं आणि कर्तव्य वेगळं. इथे फक्त अ आणि ब बरोबर आहे, अ आणि ब या ठिकाणी बरोबर आहे. योग्य कथन ओळखा म्हटलंय. हा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला आहे बेचाळीसावी घटना दुरुस्ती, मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे असं मला वाटतं. सहा नंबरचा प्रश्न आहे. काय पहिला मुद्दा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती बरोबर आहे का? बरोबर. याच्यामध्ये दहा कर्तव्य होते, सुरुवातीला दहा कर्तव्य आणले होते आणि पुढे शहाऐंशीवी अकरावं कर्तव्य आणलं. मग ते अकरावं कर्तव्य कोणतं होतं हाही प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि तुम्हाला ते उत्तर येणार आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे, अ आणि ब दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत.
मूलभूत कर्तव्यासंदर्भात विधान तुम्हाला पुन्हा एकदा विचारले, प्रश्न भारी आहे आणि तुम्हाला याच पद्धतीचे प्रश्न पुढे सुद्धा येणार आहे. तुम्हाला याचं त्याचं एक बेसिक तुमच्या डोक्यात तयार झालं किंवा तुम्हाला जमणार. मूलभूत कर्तव्य मूळ राज्यघटनेमध्ये समाविष्ट नव्हते असं म्हटले. शहात्तरची बेचा बेचाळीसवी घटनादुरुस्ती झाली, दहा कर्तव्य समाविष्ट करण्यात आली असं दुसरं विधान आहे. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या संधीबाबतचे अकरावे कर्तव्य शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने दोन हजार दोन मध्ये समाविष्ट केले असं म्हटलेलं आहे. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं काय. पहिला मुद्दा काय की पहिल्यांदा नव्हती, बरोबर आहे. शहात्तर मध्ये बेचाळीसवी घटनादुरुस्ती दहा कर्तव्य अगदी बरोबर आहे. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना संधी द्यावी ती शहाऐंशीवी दुरुस्ती दोन हजार दोन ला ती त्या ठिकाणी बरोबर आहे का? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती बरोबर आहे, दोन हजार दोन मध्ये हे कर्तव्य ऍड झालेलं आहे, अ ब क या ठिकाणी बरोबर आहे. कोणतं विधान बरोबर नाही असं म्हटलं बघा, कोणतं विधान बरोबर नाही. मूलभूत कर्तव्यांची संख्या आता अकरा आहे असं म्हटले. सध्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश शहात्तरच्या बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे झाला, ही एक्कावन्न मध्ये आहे असं म्हटलेलं आहे. आणि कोणत्याही कर्तव्याचा प्रत्यक्ष अंमलबजावणीची या ठिकाणी तरतूद नाही असं म्हटलं. चुकीचं एकच आहे. म्हणजे तुम्हाला या टॉपिकवर वारंवार काही प्रश्न रिपीट झालेले दिसत आहेत, त्या टाईपचे प्रश्न रिपीट झालेले दिसत आहेत. आठ नंबरचा प्रश्न लगेच लक्षात आला पाहिजे, घोळ कुठे. पहिला अकरा आहे, बरोबर आहे. शहात्तरची बेचाळीसवी घटनादुरुस्ती अगदी बरोबर आहे. एक्कावन्न नाहीये, एक्कावन्न अ आहे. काही जण म्हणतील इथे कसा घोळ झाला. हा, त्यांचं प्रत्यक्ष अंमलबजावणीची तरतूद नाहीये हे बरोबर आहे. किती राज्याच्या मनावर आहे, तुम्हाला करायचं करा, नका करू. नाही केलं जनता तुम्हाला आणेल वटणीवर. जनता सब जानती है असं ते आहे. पुढे जातोय. भारतीय राज्यघटना कोणते मूलभूत कर्तव्य नाही असं म्हटलंय बघा, कोणतं मूलभूत कर्तव्य नाही असं म्हटलेलं आहे. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे, राज्यघटना आणि त्यातील तत्वांचा आदर करणे, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे. कोणते मूलभूत कर्तव्य नाही? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हटलंय बघा, मतदान करणं हे मूलभूत कर्तव्य आहे का? नाहीये. हा, राज्यघटनेचा आदर करा, त्यातल्या तत्वांचा आदर आदर करा, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करा, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करा. यस, पहिलं विधान चुकीचं आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. आपण पुढे जातोय.
कोणती घटना दुरुस्ती आहे? मूलभूत कर्तव्याचा भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला. मूलभूत कर्तव्य समाविष्ट केले, सगळ्यांना माहिती आहे. बेचाळीसावी, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी? हा प्रश्न हटके असतो. असा असं आलं की आमची गोची होते, कारण की आम्ही ते वाचलेलं नसतं बऱ्याच वेळेस. पहिल्यांदा तसं येतो, नंतर ते पुस्तकात ऍड होतं. अमेरिका, जपान, कॅनडा, फ्रान्स याचा अभ्यास आम्ही कसा केला असतो की आम्ही मूलभूत कर्तव्य जी घेतली ती कोणाकडून घेतली, मग तशा वेळेस आम्हाला त्याचं उत्तर भेटतं. तसं ती history आम्ही अभ्यासलेली असेल तर मित्रांनो जपानच्या याच्यात ती यादी तशी समाविष्ट केलेली आहे. भारताची संप्रभुता, एकता, अखंडता याचं रक्षण करणे, ती कायम राखणे, हा उल्लेख कुठे आहे बघा. उद्देशपत्रिका, मार्गदर्शक तत्व, मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य, संप्रभुता, एकता, अखंडता याचं रक्षण करायचं, ती कायम राखायची. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशामध्ये? मूलभूत कर्तव्य, ते मूलभूत कर्तव्य लक्षात ठेवा. प्रश्न भारी आहे. अकराचे अकरा कर्तव्य पाठ पाहिजे. किती जणांची पाठ आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पाठ करा, पाठ करा म्हणजे घोकंपट्टी करू नका, समजून घ्या, उमजून घ्या. बघा आपण त्याच्यावर लेक्चर घेतलेले आहे. मूलभूत कर्तव्याची कोणत्या देशाच्या राज्य झालंय झालं. आता आता इथे काय केलं माहिती का, दोन प्रश्न वेगळ्या पद्धतीचे आहेत. एक तर तुम्हाला विचारलं की यादी कोणत्या देशाकडे आहे, जपानकडे आहे. इथे काय विचारलं, आम्ही कोणाकडून घेतलं. <laughs> बघा प्रश्न फसवतो ना, शंभर टक्के प्रश्न फसवतो. आम्ही घेतले कोणाकडून, आम्ही रशियाकडून घेतले. यादी जपानकडे आहे मान्य आहे, पण आम्ही घेतले रशियाकडून. आम्ही रशियाचं अनुकरण केलं. लक्षात ठेवा, कोणतं मूलभूत कर्तव्य नाहीये हा प्रश्न तुम्हाला येतच राहणार आहे. अकरा कर्तव्य तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहे, व्यवस्थित डिस्कस करायचे आहे, व्यवस्थित चिंतन मनन करायचं आहे, उत्तर येणार आहे. कोणतं नाहीये बघा, विज्ञान वृत्तीचा विकास, सार्वजनिक संपत्तीचं रक्षण, मतदान करणे, राज्यघटनेप्रती निष्ठा, राज्यघटनेतील आदर्शांचा सन्मान. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चलो काय तुम्हाला माहिती, विज्ञान वृत्ती आहे, सार्वजनिक संपत्तीचं रक्षण आहे, राज्यघटनेप्रती निष्ठा आणि आदर्शांचा सन्मान आहे. मतदान करणं याच्यात येत नाही, मतदान करणे याच्यात येत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपण जातोय. बघा, नागरिकांसाठी कोणती कर्तव्य विहित करण्यात आलेली आहे, तीन नंबरचा प्रश्न आहे. बघा प्रश्न भारी आहे. नागरिकांसाठीची कर्तव्य कोणती, प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. उत्तर या ठिकाणी मला द्यायचं आहे. पटपट पटपट उत्तर पाहिजे आहे.
ग्रामपंचायतीचं संघटन हे कर्तव्यामध्ये येतं का हो? उत्पन्नातील विषमता कमी करणे येतं का? देशाचं रक्षण करणे, लष्करी सेवा करणे, नागरी समान नागरी कायदा, सार्वजनिक निवडणुकांमध्ये मतदान. आणि खाली वेगवेगळे ऑप्शन होते तुम्हाला. ऑप्शन काय तेही सांगतो मी तुम्हाला. ऑप्शन काय होते या ठिकाणी माहिती आहे? याकडे घेऊन येतं अ ब क, ब ड अ ई, ड ई फ आणि फक्त क. बघ मित्रांनो, ग्रामपंचायतीचं संघटन कर्तव्य आहे, कर्तव्य नाहीये ते तत्व आहे. उत्पन्नातील विषमता तत्व आहे. हा देशाचं संरक्षण आहे हा याच्यात. लष्करी सेवा नाहीये, समान नागरिक कायदा तत्व आहे, सार्वजनिक निवडणुका हे नाहीचे. राहिला विषय फक्त क चा, आणि तसा एक ऑप्शन होता, फक्त क नावाचा एक ऑप्शन होता आणि उत्तर तुमचं ते पाहिजे होतं. तर बघा किती मोठं दिलं, अ पासून फ पर्यंत, आणि उत्तर काय तर फक्त क. हे तर हे तर हा तर गेम आहे एमपीएससीचा, आणि याला तुम्हाला सामोरं जायचं असेल तर एमपीएससीचं बावीस हजार प्लस प्रश्नसंचाचं हे पुस्तक तुमच्यासाठी दिशादर्शक असणार आहे. बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, संपादक अजित कुमार आहे. बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, संपादक अजित कुमार आहे. राज्यसेवेचा या ठिकाणी हा foundation course, combine group B आणि ग्रुप सी चा सुद्धा या ठिकाणी हा कोर्स तुमच्या समोर आहे. Abhyas katta ॲपवर जाऊन तुम्हाला हा कोर्स घेता येईल. कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन बी पब्लिकेशन म्हणा, एमपीएससी प्रश्नसंच म्हणा, अजित कुमार सरांचे पुस्तक आहे तेही घेता येईल. चला, व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतायत, त्याचा फायदा होतोय का तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, आणि फायदा होत असेल लाईक करत चला, शेअर करत चला, कोर्सेस जॉईन करून घ्या, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, आपल्या मित्रांना सांगा, नवीन मित्र त्यांच्यासाठी ही दिशा दाखवणार असणार आहे. थांबतो, धन्यवाद.